काळोखाच्या सारून रातीला बाई ग पहाट पारीला उगवला सूर्यव
ही आजची गर्दी आहे रायगडवरती. संभाजी ब्रिगेड या संघटनेनं एक मूर्ती बसवली होती आणि एक मूर्ती तोडली होती. ती समोर बालेकिल्ला आहे आणि हे शिवभक्तांची गर्दी हे पहा पाठीमाग. आणि ते समोर दिसतंय ते टकमक टोक आहे, तिथे आपण जाणार आहोत. तत्पूर्वी जरा हा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हे आहे हनुमान टाक. तर थोडक्यात बघूया ना, हे हनुमानाची मूर्ती आहे, हे पहा वरती. तर हे असे रायगडावरती अशा अनेक पाण्याचे टाके खोदलेले आहेत, कारण इथला दगड इथल्या इमारतीसाठी जो वापरला तो अशा पद्धतीने वापरला. जिथं जिथला दगड काढला तिथं पाण्याची टाकी तयार झाली. मित्रांनो, हे आता पाहिलेली गर्दी, त्यामुळं मेन रोडने काय जाता येत नाही, त्यामुळे ह्या पाऊल वाटेनं आम्हाला बालेकिल्ल्याकडे निघालेलो आहोत. पूर्वी या गडावरती शिर्क्यांचं आधिपत्य होतं. त्यांची कुलस्वामिनी या शिरकाईला पाहिल्यानंतर त्यांची आठवण येते. तर हे शिरकाईचं मंदिर आहे. या ठिकाणी मूर्ती मूळ स्वरूपातली आहे, परंतु वरचं जे मंदिर आहे ते नंतर नंतरच्या काळात झालेलं आहे. तर पहा, शिरकाईचं दर्शन घ्या तुम्ही पण. हे पहा, अनेक मावळे त्या वेशात हे इथं आहेत. मित्रांनो, हे आहे गंगासागर तलाव. गंगासागर तलावाच्या किनारी बसवलेला शिवभक्तांच्या सोयीसाठी हा आरो प्लांट. मित्रांनो, ही आहे होळीचा माळ आणि आता आम्ही बाजारपेठेतून चालतोय. तर ही पूर्वीची बाजारपेठ होते, आता बाजारपेठेचा चौथराच आहे शिल्लक. आणि ही पूर्ण जी रांग लागलेली आहे खाली उतरणारे शिवभक्त आहेत. मित्रांनो, आता आम्ही शिरकाईचं दर्शन घेऊन होळीच्या माळावरती महाराजांना अभिवादन करून गर्दी असल्यामुळे पुढे भवानी टोकावरती जाणार आहोत. म्हणजे भवानी आईचं दर्शन घेऊन मग जगदीश्वराच्या मंदिरात येऊन महाराजांना अभिवादन करून पुन्हा जग मेघडंबरीकडे निघणार आहोत. तर चला माझ्यासोबत पाहूया रायगड.
अन वाहतो गाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन स्वराज्याचं तोरण बांधिलं
शोभून दिसतोय एकदम रुबाबदार मराठा. ही जबाबदारी घेणं खूप महत्वाचं आहे.
सोहळा मराठी सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र.
हे वरती जगदीश्वराचं मंदिर आहे. जगदीश्वराच्या मंदिराच्या पाठीमागून रस्ता आहे, जाऊया पुढं. खाली एक पाण्याचा टाका आहे इथं, हे पहा. रायगडवरती राहणारे हे रहिवासी, त्यांची घर आहे तिथं. आणि समोर दिसतोय तो पोटल्याचा डोंगर आहे. माझ्या हे बघा, इथं आहे नगारखाना. हे अंतर बघा, इथं आहे पोटल्याचा डोंगर. आणि इकडं मित्रांनो, इथं हा वाघ्या कुत्रा आहे. या वाघ्या कुत्र्याला रायगडावरती पोलीस बंदोबस्त आहे. हा पोलीस बंदोबस्त काय आहे, कशामुळे आहे, हे पाहण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या डाव्या बाजूला दिसते ती महाराजांची समाधी आहे आणि उजव्या बाजूला दिसतोय तो वाघ्या कुत्रा आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगू इच्छितो. रायगडवरती संभाजी ब्रिगेड या संघटनेनं एक मूर्ती बसवली होती आणि एक मूर्ती तोडली होती. मी खूप जबाबदारीनं बोलतोय, एक मूर्ती बसवली होती आणि एक मूर्ती तोडली होती. तर कोणती बसवली होती आणि कोणती तोडली होती मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. या वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक कोणताही संदर्भ नसताना हा इथं बसवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या पाठीमागचा भाग या अगोदर आपण इकडे कधी आलेलो नव्हतो. अं, इथं अं, पुरातत्व खात्याचं काम चालू आहे, अं, किल्ला संवर्धनाचं. इकडं बघा, इकडं पाठीमागं गेला तर भवानी अं, कडा आहे, पण भवानी कडा खूप दूर आहे. बघूया आपण तिथपर्यंत जायला जमतंय का. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण इमारत आहे अशी, त्या तिथून इथं पाठी माझ्या पाठीमागं अशी पूर्ण इमारत आहे. इकडं महाराजांची समाधी आहे आणि इथून आपण वरती जाऊन बघूया काय आहे.
शिवराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग.
उत्खनन चालू आहे. हे पहा, हे पहा, किल्ल्याच्या बांधकामासाठी चुन्याची गोणी आहे तिथं टाकलेली. हे पूर्ण रायगडाच्याच किंवा पूर्ण भारत देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहून ठेव ठेवणारा क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक. शिवराज्याभिषेकचं जर ऐतिहासिक महत्त्व सांगायचं झालं तर मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा जिथपर्यंत जातील तिथपर्यंत आपल्या भारत देशाची सीमा निश्चित झाली. परंतु या अभिनव उपक्रमाची सुरुवात ही शिवराज्याभिषेकपासून झाली. म्हणून आज महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात घराघरात हा स्वतंत्र उत्सव म्हणून हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, या शिवराज्याभिषेकसाठी हेनरी ऑक्झिंटन यांना लिहून ठेवलेलं आहे की तीस मे पासूनच या सोहळ्याला सुरुवात झाली होती आणि सहा जूनला हा सोहळा संपन्न झाला होता. तर या सोहळ्यासाठी सर्वात जास्त रक्कम जर कोणाला देण्यात आली असेल तर ती राज्याभिषेक करणाऱ्या गागा भट्ट आणि ब्राह्मण नवरंदांना दिली होती. तर ह्या ब्राह्मणा ब्राह्मणांना दिलेली रक्कम ही जवळजवळ सतरा हजार होन होती आणि एकट्या गागा भट्टाला सात हजार होन दिली होती. मित्रांनो, एक होन म्हणजे साडेतीन ग्रॅम होतो, साडेतीन तीन ग्रॅम. तर आत्ताच्या सोन्याच्या रेटनं जर विचार केला तर एकट्या गागा भट्टाला पंधरा कोटी चाळीस लाख रुपये दिले होते. इकडं पाठीमाग जो कडा दिसतोय तो कदाचित भवानी कडा असू शकतोय. आज जो शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातोय या शिवराज्याभिषेक सोहळ्याला एक व्यापक स्वरूप आज खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. परंतु या शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात कशी झाली मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. दोन हजार एक मध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि
यांनी महाराष्ट्रभर जिजाऊ रथयात्रा काढली होती आणि या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून जे आपल्या इतिहासाचं विकृतीकरण झालं होतं त्यावरती प्रबोधन करण्यात आलं, म्हणजे सत्य इतिहास सांगण्यात आला. आणि या जिजाऊ रथयात्रेची सांगता सहा जून दोन हजार एक ला आपल्या श्रीमान रायगडावरती झाली होती.
पुनर्वसन चालू आहे बा काळा हौद, आणि हा दिसतोय तो भवानी कडा पाठीमाग एकदम टकमक टोकासारखाच आहे.
मेघडंबरीमध्ये अशी कायमस्वरूपी मूर्ती नव्हती आणि या रथात रथयात्रेच्या सांगतेच्या वेळेस संभाजी ब्रिगेडच्या वरिष्ठांनी या मेघडंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसून इथून पुढेच शिवराज्याभिषेक होईल असं जाहीर केलं. आणि तिथून मित्रांनो, हे झाड पहा, तुमच्या लक्षात आलं असेलच की खाली ही फळं जी पडलेत हे कशाचं असेल. तर मित्रांनो, इकडं लोकवर्दळ कमी असल्यामुळे हे बोराचं झाड आहे आणि खाली बोरं पडून ती वाळून गेलेली आहेत. आणि
रायगडवरती
संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एक मूर्ती तोडली होती आणि ती कोणती होती हे आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या पवित्र ठिकाणी तिथंच बाजूला असणारे वाघ्या कुत्र्याची ही मूर्ती संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी एक ऑगस्ट दोन हजार बारा याच दिवशी या काल्पनिक वाघ्या कुत्र्याच्या बारा वाजवल्या होत्या. मित्रांनो, कुत्रा हा इमानी असतो. आपल्या धर्मात दत्ताच्या पायाजवळ, खंडोबाच्या पायाजवळ कुत्रा आहे हे मान्य आहे, पण रायगडावर तेही शिवछत्रपतींच्या जवळ अगदी त्याच उंचीला हा कुत्रा का? बरं, ऐतिहासिक संदर्भ असल्यास उभारला तर मान्य आहे, पण फक्त एका नाटकाच्या आधारावर आधार देऊन तुम्ही हा कुत्रा या ठिकाणी उभा उभा केला, इतिहासात घुसवला. बरं, घुसवलाही, पण ते नाटक तरी चांगलं असावं. त्यात छत्रपती संभाजी महाराजांची मोठ्या प्रमाणावरती बदनामी केलेली आहे. रायगडावरती हा कुत्रा उभा करण्यामागचं षडयंत्र काय असावं हे शिवभक्तांनी जाणून घ्यावं. शिवाजी महाराजांच्या आठ राण्यांपैकी एका महाराणीच्या समाधीवरती हा कुत्रा उभा केलेला आहे आणि ही सर्व माहिती जाणून घेऊन समजून उमजून संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी हा वाघ्या कुत्रा इतिहासातून आणि रायगडावरून हटवला होता. मित्रांनो, तुम्हीच सांगा, हे काम योग्य केलं का अयोग्य केलं? रायगडवरील हे रहिवासी आहेत, ही मुलं आम्हाला या ठिकाणी भेटलेली आहेत आणि ही मुलंच आम्हाला भवानी टोकापर्यंत घेऊन जात आहेत. तर त्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारत मारत भवानी टोकाच्या जवळजवळ जात होतो आणि या भवानी टोकाच्या एकदम काठावरती येऊन आम्ही पोहोचलो आणि इथून ही जी समोर रेलिंग दिसते त्या रेलिंगच्या तिथून खाली उतरावं लागतं. थोडंसं अंतर खाली उतरल्यानंतर एक गुहेसारखं ठिकाण आहे आणि तिथं भवानीकडा आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून मला तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर अनेक किल्ले तुम्हाला दिसतात. लिंगाणा दिसतो, तोरणा दिसतो, असे अनेक किल्ले या ठिकाणाहून पाहायला मिळतात. तर या ठिकाणाहून खाली उतरल्यानंतर हे पहा, तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर शेवटच्या जी कडा आहे सर्व किल्ले या ठिक या ठिकाणाहून पाहायला मिळतात. समोर इकडल्या बाजूला लिंगाणा आहे, त्या पलीकडं जे किल्ले दिसतात ते अंधक अंधक दिसतात, पण परंतु व्यवस्थित पाहिलं तुम्ही इथं आल्यानंतर जर व्यवस्थित पाहिलं तर अनेक किल्ले तुम्हाला याच्या पलीकडे दिसतात. आणि पावसाळ्यात तर हा नजारा खूप पाहण्यासारखा असतो. आणि मित्रांनो, इथून खाली उतरत असताना या रेलिंग आहेत, पायऱ्या व्यवस्थित नाही तिथं पायऱ्या, परंतु दगड वगैरे असा जरा रस्ता खडबडीत आहे, तर खूप दमायला होतं, कारण रायगडाच्या दुसऱ्या टोकावरती आपण आहोत आणि दुसऱ्या टोकावरनं खाली उतरत असताना दमछाक होते, कारण रायगड चढून एकतर सुरुवातीला आपण थकलेलो असतो आणि पुन्हा हे इथं खाली उतरावं लागतं, त्यामुळे एकदम तोल गेल्यासारखं, अनबॅलन्स झाल्यासारखं वाटतं. आणि इथून खाली उतरल्यानंतर थोडंसं सरळ सुद्धा मार्ग आहे आणि तिथून थोडंसं पुढं गेलं की भवानी मातेचं मंदिर मंदिर लागतं. तर तुम्हाला सुद्धा ते सुद्धा दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं जवळच आहे भवानी मातेचं मंदिर. आता आपण दोनच मिनिटात तिथं पोहोचतोय. इथून भवानी मातेच्या मंदिरात दर्शन करून आपण पुन्हा परतीचा प्रवास करणार आहोत, म्हणजे जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणार आहोत. तुम्हाला जाताना जगदीश्वराच्या मंदिरात मंदिराचं दर्शन आणि शिवप्रभूंच्या समाधीचं सुद्धा दर्शन आपल्याला घ्यायला भेटणार आहे. आणि ते दर्शन करून मग थोडं आपण मेघडंबरीकडं, होळीच्या माळावरून मेघडंबरीकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली एकंदरीत माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि आता आपण इथं भवानी मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. तर या ठिकाणी या भवानी मंदिरावरती इथं आल्यानंतर अनेक शिवभक्त या ठिकाणी एक रुपया घेतात आणि ते एक रुपया अशी भिंतीवरती जी तुम्हाला असं लावलेलं दिसते ना लाल कलर, त्या ठिकाणी चिटकवण्याचा प्रयत्न करतात आणि नवस बोलतात. तर ही अंधश्रद्धा पाळू नका, कारण जर तुम्ही एखाद्या देवाला लावलेला शेंदूर एखाद्या दगडावरती लावला तर शंभर टक्के एक रुपया त्याला चिटकतो. तर अशा गोष्टीत पडू नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आपण डोळस असणं गरजेचं आहे, आपण चिकित्सक असणं गरजेचं आहे. अशा या अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका. आमच्यासोबत आलेल्या त्या दोन मुलांना सुद्धा आम्ही हेच सांगितलं आणि आता आम्ही पुन्हा इथनं दर्शन करून रिटर्न निघालेलो आहोत. पाऊस नसताना गड का फिरावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज आम्ही या भवानी टोकावरती आलेलो आहोत. कारण जर तुम्ही ज्या ज्या वेळेस पावसाळ्यात याल त्यावेळेस तुम्ही फक्त शिवाजी महाराजांच्या समाधीपर्यंतच रायगड पाहू शकता, त्या पुढे तुम्ही शक्यतो येत नाही, कारण पुढं धुक्यात काही दिसत नाही आणि माहिती नसल्यामुळं आपण पुढं येतच नाही. आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की संभाजी ब्रिगेडने कोणती मूर्ती फोडली होती आणि ती मूर्ती सुद्धा सांगितलं की रायगडावरती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी असणारी वाघ या कुत्र्याची काल्पनिक मूर्ती खोडसाळपणे तिथे उभारलेली आहे, ती संभाजी ब्रिगेडने फोडली होती, ते तुम्हाला या अगोदर सांगितलं. आता आपण समजून घेऊया आणि कोणती मूर्ती बसवली ते सुद्धा आता आपण लगेच समजून घेऊया. तर मित्रांनो, जे आजपर्यंत किंवा पहिलेही जे तिथीचा वाद खेळणारे जे लोक आहेत, तिथीचा आग्रह धरणारे जे लोक आहेत, ते एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरीत जी मूर्ती बसवली आहे ती मूर्ती नको म्हणून आंदोलन करत होते, पुरातत्व खात्याला वेठीस धरत होते. तर कसं मी तुम्हाला सविस्तर सांगतो. चला मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की शिवप्रेमींमध्ये दोन मतप्रवाह पाहायला मिळतात. एक म्हणजे तिथीवाले आणि दुसरे म्हणजे तारखेवाले. हे तुम्हाला माहितीच आहे. पूर्वी संभाजी ब्रिगेडचे मावळे तारखेनुसार शिवराज्याभिषेक साजरा करत होते. त्यानंतर शिवराज्याभिषेक तिथीनुसार सुद्धा साजरा होऊ लागला होता. परंतु दोन हजार तीनच्या जेम्स लिनच्या प्रकरणानंतर शिवराज्याभिषेकला शिवप्रेमींची मोठी गर्दी जमली होती.
यामध्ये सर्वच शिवप्रेमी सहभागी होते. पण त्यावेळी शिवाजी महाराजांच्या पालखीला खांदा देण्यावरून ब्राह्मण आणि कोल्हापूरच्या शिवप्रेमींचे मोठे वाद निर्माण झाले. त्यामुळे अनेक शिवप्रेमींनी तिथीनुसार होणाऱ्या शिवराज्याभिषेकाकडे पाठ फिरवली व तारखेनुसार होणाऱ्या शिवराज्याभिषेकचे महत्त्व सुद्धा अनेक शिवप्रेमींना हळूहळू पटू लागलं होतं. तसं तारखेनुसार संभाजी ब्रिगेडचे मावळे दोन हजार पासूनच शिवराज्याभिषेक साजरा करत होते, पण त्यावेळी मेघडंबरीत महाराजांची मूर्ती नव्हती. दोन हजार एक मध्ये महाराष्ट्रभर मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी जिजाऊ रथयात्रा काढली होती. त्या रथयात्रेची सांगता सहा जून दोन हजार एकला रायगडावर झाली होती. त्यावेळी पहिल्यांदा मेघडंबरीत मूर्ती बसवली आणि शिवराज्याभिषेक केला व मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे वरिष्ठ खेडेकर साहेब प्रवीणदादा गायकवाड यांनी सांगितले, ज्या देवाचे मंदिर आहे त्या मंदिरात त्या देवाची मूर्ती असायलाच पाहिजे. आणि तेव्हाच ठरवले की मेघडंबरीत कायमस्वरूपी मूर्ती असलीच पाहिजे. मेघडंबरीत मूर्ती बसवली हे तिथेवाल्यांना समजले तेव्हा ते आंदोलन करू लागले. पुरातत्व खात्यावर प्रेशर टाकू लागले. स्थानिक राजकारण्यांनी महाड तहसीलदारांना तक्रार केली व तहसीलदारांनी मूर्ती हटवून ताब्यात घेतली. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या शिवप्रेमी मावळ्यांना ही बातमी रातोरात महाराष्ट्रभर समजली. दुसऱ्याच दिवशी पहाटे महाड तहसीलला घेराव घातला. शिवप्रेमींच्या पुढे तहसीलला नमावं लागलं आणि मूर्ती परत करावी लागली. ती मूर्ती तशीच घेऊन पुन्हा रायगडावर बसवण्यात आली, पण पुन्हा पुरातत्व खात्याने ती मूर्ती जप्त केली. मग संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी सावध भूमिका घेऊन कायदेशीर इलाज करण्याचे ठरवले व यामध्ये कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांना पुढे केले. महाराजांनी ही सर्व परिस्थिती संभाजी ब्रिगेडच्या वरिष्ठांनी सर्व सविस्तर सांगितले व त्यांनी छत्रपती शाहू कॉलेजवर दोन्ही शिवप्रेमींना एकत्र करून चर्चेसाठी बोलवले. सर्वांनी आपल्या भूमिका मांडल्या, पण तिथीवाले तिथीवर अडून राहिले. त्यानंतर दोन हजार सहाच्या शिवराज्याभिषेक स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी जाहीर केले, यापुढे शिवराज्याभिषेक तारखेनुसारच होईल. मागच्या सर्व घटनेचा हा फोटो साक्षीदार आहे. दोन हजार तीन साली काढलेला हा फोटो आहे. यात मागं मेघडंबरी रिकामी दिसत आहे. संभाजी ब्रिगेडच्या अथक प्रयत्नातून पुन्हा शिवाजी महाराजांची मूर्ती दोन हजार नऊला रायगडावर संभाजी महाराजांच्या नेतृत्वात बसवण्यात आली. सर्व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी तशी कायदेशीर परवानगी ब्रॉन्झ धातूची ही मूर्ती तीन टप्प्यात वरती आणली आणि बसवून जयघोष केला, अगदी कायमची. त्यामुळेच आज आपण मेघडंबरीत मूर्ती पाहून सन्मानाने झुकून मुजरा करतो आणि आपसूक छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्याशिवाय राहत. मित्रांनो, भवानी कड्यावरून आपण परतीचा प्रवास करत असताना वाटेमध्ये येत असताना ज्या प्लास्टिकचा कचरा आहे पडलेला तो अशा पद्धतीने गोळा करत करत जगदीश्वराच्या मंदिराकडे येत होतो आणि मध्येच मी या अगोदर काही रील्स टाकल्या होत्या, काही गोष्टी येताना रायगड चढत असताना सांगितलं होतं की जे सच्चे शिवभक्त असतात ते खिशामध्ये एक कॅरी बॅग घेऊन येतात आणि रायगडावरचा कचरा जमा करून जाताना खाली घेऊन जातात. त्यापैकी हे शिवभक्त आहे. खिशामधली मी गोळा करत असताना माझ्याजवळ ती बॅग नव्हती, तर त्यांनी ती खिशातली आपल्या बॅग दिली आणि यामध्ये घेऊन जावा म्हणून सांगितले. हे शिवभक्त आहे. अशा शिवभक्तांना मनापासून सॅल्यूट आहे, कारण जबाबदारी काय असते ते यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येते. जबाबदार शिवभक्तांना इथंच टाटा बाय बाय केलं आणि पुढं आमची भरलेली प्लॅस्टिकची बॅग घेऊन आम्ही वाट चा चालायला सुरू केलं. तर मित्रांनो, या ठिकाणी पुरातत्व खात्याचं काम चालू होतं, ते सुद्धा आम्ही पाहिलं आणि पुढे आम्ही मार्गस्थ झालो. मित्रांनो, आतापर्यंत मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर काय डाऊट असेल तर नक्की खाली कमेंट करून मला कळवा. इथून आम्ही थेट जगदीश्वराच्या मंदिरात पोहोचलो. जगदीश्वराच्या मंदिरात पोहोचल्यानंतर जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच हा भग्न अवस्थेतील नंदी पाहायला मिळतो आणि मनाला थोडंसं वाईट वाटतं, कारण आपल्या जी महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवर ज्या ज्यावेळेस मोगली आक्रमण झाली त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम आपली धर्मस्थळ नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीने इंग्रजांनी सुद्धा हेच काम केलेलं आहे. मित्रांनो, हा हे आहे जगदीश्वराचं मंदिर आणि या जगदीश्वराच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही जी शिवपिंड पाहता ती मूळ रूपातली शिवपिंड खाली एका देशमुखांच्या घरी आजही जतन करून ठेवलेली आहे, तिथं पावित्र्य जपलेलं आहे. कारण ज्यावेळेस औरंगजेबाचं आक्रमण झालं होतं त्यावेळेस ही शिवपिंड इथून सुरक्षित खाली गडाच्या खाली जतन केलेली आहे.
आपल्यातल्या काही कट्टरपंथीय विकृतांनी
शिवप्रभूंच्या या समाधीच्या सजावटीवरती आक्षेप घेतला होता आणि त्यांच्यासाठी समतेची शिकवण देणारा माझा राजा कट्टरपंथी यांना कधीच समजला नाही आणि समजणार सुद्धा नाही. माझ्या महादेवाला बेल वाहिला विठुरायासाठी तुळशी पत्र सोडले, बळीराजाची सजली शिवपंढरी, समाधीला अशोकाचे पान जोडले. सजलेल्या समाधीची आरास सुंदर, पण स्थळी विकृतीने रंग पाहिला, लक्ष राहिले फक्त पाना फुलावर, शिवरायांचा विचार भंग पावला. अशा बाजार गप्पामधील चर्चांनी नाळ तत्वाची कधी तुटेल काय, थोड्याशा झाडांच्या पाना फुलांनी स्वराज्य विचार कधी बाटेल काय. अशा विकृतांना मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला कट्टरताच पाळायची असेल तर या पायरीकडे पहा. ज्या पायरीकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कट्टरता काय असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला शब्द ज्या कट्टरतेनं पाळला ती ही सहिष्णुतेची कट्टरता आहे. मित्रांनो, जबाबदारी किंवा निष्ठा कशी असते ती या पायरीकडं पाहिल्यानंतर समजते. रायगडावरती आल्यानंतर रायगड तर फिराच, परंतु या पायरीवरती तुमचं मस्तक नतमस्तक केल्याशिवाय रायगडावरनं पाय उतार होऊ नका. तर मित्रांनो, आता आपण जगदीश्वराचं दर्शन घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी समाधीचं दर्शन घेतलं आणि आता इथून आपण बालेकिल्ल्याकडं म्हणजे मेघडंबरीकडं निघालेलो आहोत. आणि ही शिवभक्तांची आजची गर्दी होळीच्या माळ बाजारपेठेतून होळीच्या माळावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक पहा, खूप छान वाटतं. आता गर्दी पूर्ण कमी झालेली आहे आणि आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेघडंबरीवरील स्मारकाला अभिवादन करायला कोणताही अडथळा येणार नाही. आणि आता आपण त्याच दिशेने जातोय. तत्पूर्वी नगारखान्याच्या समोरचा हा डौलात फडकणारा भगवा ध्वज पहा. आज रायगडावरती अनेक शिवभक्त मावळ्यांच्या वेशात कालपासून इथं वावरत आहेत. आणि एक शिवराज्याभिषेक म्हणलं की आज तो शिवराज्याभिषेक म्हणजे लोकोत्सव झालेला आहे. आणि या लोकोत्सवासाठीच आम्ही आज सकाळी निघलो, परंतु आम्हाला थोडासा उशीर झाला आणि त्यामुळं आम्ही थोडंसं लेट झालो. मग थोडं गर्दी असल्यामुळं थोडं उशिरात आपण मेघडंबरीकडे जाऊया असं ठरवलं. आता नगारखान्यात आहे आणि नगारखान्यातून आपण आतमध्ये एंट्री करतोय. नगारखान्यातून आतमध्ये एंट्री केल्यानंतर छोटासा जरी आवाज केला तरी महाराजांना म्हणजे मेघडंबरीत पूर्ण व्यवस्थित स्पष्ट ऐकायला जातं. परंतु आज पूर्ण गर्दी आहे आणि या गर्दीत ह्या गोष्टी करणं आता शक्य नाही. त्यामुळं आपण थेट आता जाऊया, महाराजांचं दर्शन करू, महाराजांना अभिवादन करू आणि पल पुढं बालेकिल्ला सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला, योगिता राजे यांचं यांच्यासोबत अनेक मावळे शिवकन्या या फोटो काढत आहेत. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्मारकाचं अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. सजावटीवरनं अनेकांना वेगवेगळे कलर, रंग, प्रांत, भाषा यावरनं अनेक मतभेद असतात. परंतु मित्रांनो, आपण समतावादी असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा कधीही विषमतावादी नव्हता. छत्रपती संभाजीराजे आणि त्यांचे चिरंजीव यांच्यासोबत अनेक शिवभक्त फोटो काढतात. संभाजी महाराज आजच्या दिवशी दिवसभर या ठिकाणी असतात. हे पहा, आताही संभाजी महाराज इथं किल्ल्यावरतीच आहेत. आणि आता
मेघडंबरीच्या पाठीमागचा हा जो बालेकिल्ला आहे तो आहे, म्हणजे इथं पाठीमाग छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महानिर्वाण झालं ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा ते समोर आहे. तिथं आता ती मुलं उतरली तिथून तो. आणि इथं आहे खलबतखाना, म्हणजे गुप्त जे बैठका व्हायच्या त्या इथं आहेत. इथं आतमध्ये जावं लागतं उतरून खलबतखान्यामध्ये. आणि हे मनोरा आहे, सात मजले होते एकावर एकावर एक. काही विशिष्ट समारंभ असेल त्यावेळेस हे दोन्ही मनोरे सजवले जायचे. इथं याच्या पुढं तो गंगासागर तलाव आहे, आपण पूर्वी पाहिलेलाच आहे हा गंगासागर तलाव. आणि इथून मस्त असा व्ह्यू दिसतो हा पहा.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जिथं महानिर्वाण झालं ती ही जागा आहे. मित्रांनो, हा पालखी दरवाजा आहे इकडून येणारा आणि हा बहुतेक मेना दरवाजा असावा. आणि हे जे महाल आहेत हे सात, हे राण्यांचे महाल आहेत. आणि मी जी उभा आहे ना, ही ज्या यांच्या सेवेसाठी जी नोकर चाकर वर्ग होता त्यांच्यासाठी ही जागा बनवलेली आहे. ही माझ्या मी चालतोय ती. आणि या साईडला धान्याचे कोठार पण म्हणलं जातं, कैद करण्यासाठी पण पुढं वापरलं असं पण काही जण सांगतात, परंतु इथं धान्य कोठार म्हणून लिहिलेलं आहे.
सोनं बिनं लपवले का पहिल्या काळात माणसाने?
तर हे धान्याचे कोठार आहेत, पण पुढच्या पेशव्यांच्या काळात ही कैद्यांना कोंडण्यासाठी वापरले असं पण काही जण सांगतात. आणि हे अष्टप्रधानांचं वाडं असं काही जण सांगतात की हे विटाचं बांधकाम आहे ते पेशवाईतलं आहे आणि दगडी बांधकाम आहे ते शिवशाहीतलं आहे असं पण काही जण सांगतात. तर हे वाडे आहेत बघा. तर मित्रांनो, एकंदरीत आपला रायगड पाहून झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय, कारण पूर्ण भवानी टोकापर्यंत आज रायगड कव्हर केलेला आहे. खूप मेहनत झाली. भवानी टोक म्हणजे किल्ल्याचं एकदम शेवटचं टोक, जी आजवर आम्ही कधी या गोष्टी पाहिल्या नाहीत त्या गोष्टी मॅक्झिमम आज बघायला भेटल्या. तर आज किल्ला पाहून खूप भारी वाटलं. मित्रांनो, नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओत सांगितलेली माहिती कशी वाटली ती पण नक्की सांगा कमेंट करून. जर काय मी सांगितलेल्या माहितीवरती आक्षेप असेल तर तरीही नक्की खाली कमेंट करा आणि तुमचं करेक्शन खाली नोंदवा.
संपळ हलगी झांजे पखवाजे वाजने, सदऱ्यावरती शाहिराचे गाणे गाजले. शिवराज माझ छत्रपती शोभले.
मित्रांनो, होळीच्या माळावरची ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि हिला मानवंदना देऊन आपण आता आपलं शेवटचं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करून आपण परतीच्या प्रवासाला लागूया. तर चला मग, थोडीशी गर्दी आहे इथं. जबाबदारीने वर जाताना रिकाम्या हाताने परत न येणाऱ्या या शिवभक्तांनी आजची रायगडाची केलेली सफाई एवढ्या रिकाम्या बाटल्या खाली आणल्यात. तर सर्वांचा आभार, धन्यवाद.
मित्रांनो, रायगडच्या पायथ्याला आलो होतो आम्ही, दमछाक झालेली आहे. अं, फक्त एक प्लस पॉईंट होता की येताना ऊन नव्हतं, जाताना एवढं ऊन होतं की अक्षरशः हालत खराब झाली. आता चौघं बी आम्ही खा खाली उतरलोय. आता आम्ही इथून अं, पाचाडला जाणार आहोत. राजमाता जिजाऊंचं दर्शन घेऊन या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देणार आहोत. तर अं, नक्की सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला, आणखीन काय चेंजेस करायला पाहिजेत. तर मित्रांनो, व्हिडिओवरती कंटिन्यू करा, पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला. शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला. आई जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ, जिजाऊंचा बाळ. छत्रपती शिवाजी महाराज, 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 छत्रपती शिवाजी महाराज. हो शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्मला. शिवशंकराचा अवतार प्रकट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून शिवनेरीवर जन्म.